यूट्यूबवरती पण स्टार्टिंगला ॲड येतात, जे की माझा पण चॅनल आहे त्याच्यावरती. तिथे आलो तर आहे कारखान्यात परेल वर्कशॉपमध्ये पिक करायला.
आज क्लीन शेव केली आहे जरा.
अच्छा, ललित मामाला ना माहिती ना मी ब्लॉग करतो.
आता माहिती पडेल त्याला.
नाही. येस, रेडी करेल.
मला काय समजत, मला क्ल्यू भेटतच नव्हता, म्हणून तर तुला सांगते ना कधीपासूनची, मला हेल्प कर, हेल्प कर, हेल्प कर.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता मी कॉलेजमध्ये आलो आहे आणि आज आमचं आहे प्रेझेंटेशन. आणि मी जे रात्री स्टडी केलं होतं ना, रात्री मी 10ला आलो गावावरून, नंतर मी अभ्यास केला, ठीक आहे. आणि आता कॉलेजमध्ये आलो, ते लोकांनी जी PPT बनवली त्यात ते आहेच नाही काही. आता मला माझा स्वतःचा मनाचा श्लोक द्यावा लागणार आहे. आता माझा टर्न येणार आहे गाईज 5 मिनिटामध्ये, तर तुम्ही माझी प्रेझेंटेशनच्या आधी व्हिडिओ बघाल. कंटिन्यू करणार आहे सोशल मीडिया आणि इन्फ्लुएन्सर मार्केटिंग. तर बेसिकली याच्यामध्ये रोल असा आहे की आजकाल जे ब्रँड्स आहेत, तुम्ही रील्स स्क्रोल करतात तर तुम्ही बघत असतील की कोणी DSLRचा ट्रेंड करतंय, कोणी व्हिडिओज काढतंय, ते लोक असे ब्रँड कन्झ्युम करायला बघतात. तर आम्ही काय करणार, ते लोकांना कॉमेंट करणार त्यांच्या व्हिडिओवर. जसे बेसिकली कुठला पण दुसरा बुगाडीचा ब्रँड असो किंवा BMWचा असो, ते लोक असे कॉमेंट्स करतात त्यांच्या पोस्टवरती, because audience अजून एंगेज व्हायला आणि ते लोकांना कनेक्ट करायला. आणि जो समोरचा जो इन्फ्लुएन्सर आहे ते लोकांना पण असे ब्रँड डील्स तिथून भेटतात. आणि आम्ही काय करणार आहे की जे
त्याला काय बोलतात? What is the term called?
Ma'am, याचा टर्म पॉईंट हा आहे की ते ब्रँडमध्ये जे spark unity engagement, yes, unity engagement करणार.
Community engagement है ना?
आणि आम्ही focus and forward challenge launch करणार आहे, Community, yes.
Community, community.
तर ते क्रिएटरमध्ये कसं असणार, आम्ही जास्त करून टेक इन्फ्लुएन्सर घेणार आहे. ज्याच्यात स्टार्टिंगमध्ये कसं असणार आहे, आम्ही कम्पेअर करणार आमचा कॅमेरा जो DSLR आमचा ब्रँड आहे त्याच्यासोबत आणि फोनसोबत एक कम्पेअर करणार आहे की कुठला बेस्ट आहे. जे बेसिकली होतात आयफोन वर्सेस DSLR. तर ऑब्विसली DSLR असं आहे की because सगळे यूज करतात त्याला, कारण की तो फोनपेक्षा बेटर रिझल्ट देतो, म्हणून तो आम्ही असे रील्स कंटेंट शूट करणार. अँड इंस्टाग्राम आणि टिकटॉक तर आपल्या इथे नाही आहे, तर आपण इथे करणार आहे यूट्यूब आणि फेसबुक. जास्त करून आजकाल तिथे ॲक्टिव्ह असतात आणि म्हणून जे ब्रँड्स आहेत ते जास्त करून TVपेक्षा ॲड कन्झ्युम करतात इथे इंस्टाग्रामवर, सगळे जास्त करून स्क्रोल करतात. आणि यूट्यूबवरती पण स्टार्टिंगला ॲड येतात, जे की माझा पण चॅनल आहे त्याच्यावरती पण मी ॲड्स अपलोड करतो. तर तिथे पण स्टॉक मार्केटचे वगैरे जास्त ॲड येतात, because तिथे ऑडियन्स तशी येतात. जे मॅच्युअर ऑडियन्स बघतात ते लोकांना तसे ॲड दिसणार, जे कमी आपले एजचे असणार ते लोकांना वेगळे ॲड दिसणार. जसे की फ्लिपकार्टवरती शूज वगैरे आहेत. आणि आपण कसे करतो की फ्लिपकार्टवरती लॉग इन करायचं असेल तर आपण काय करतो, आपला फोन नंबर ईमेल टाकतो त्याच्यावरती. तर त्याने काय होतं की ते लोक आपल्याला मेल करतात की नवीन डील आली आहे. तर आपण काय करतो, बघतो अरे दिवाळी शॉपिंग येते, रक्षाबंधन येते, काहीतरी घेतलं पाहिजे. तर आपण तसं जाऊन तिथून बाय करतो आणि परचेस करतो. आणि UGC म्हणजे असं आहे की आम्ही टार्गेट ऑडियन्स करणार आहे, जे क्रिएटर आहेत ते लोकांना असं आम्ही बोलणार आहे की तुम्ही ह्या ह्या पार्टमध्ये असं असं कन्झ्युम करा, जे आम्हाला हवे ते तुम्ही देणार आहे, त्यावरून आम्ही लोकांना पेड करणार आहे. आणि असं काहीतरी हा बार्टर प्रमोशन होणार आहे किंवा पेड प्रमोशन होणार आहे. जे जास्त फॉलोअर आहे ते लोकांसोबत पेड करणार आम्ही, आणि जे कमी असणार त्यांच्यासोबत बार्टर करणार. तर असा UGC form आहे आणि ती एक डेडलाईन असणार आमची.
Thank you.
Sunburn किंवा कोणते पण लोला पलुदा वगैरे, तर तिथे आम्ही आमचे पॉपअप स्टोअर हे करू, मेन्शन करू. तिथे जाऊन जे क्रिएटर्स तिथे येतात ते तिथे जातील, आमचे न्यू न्यू प्रोडक्ट आहेत ते बघतील. आणि
हा भाई, सर्वेश भारी बोलला असं म्हणतो 2.5 मिनिटं बोलत होता भाई, टॉपिक माहितीच नाही आणि 2.5 मिनिटं बोलतोय.
वाटतच नाही.
मॅम बोलते, काय बोलतोय?
काय अशी बोललीच नाही, तिला वाटलं अरे हा भाई वा.
मॅमला आवडलं.
मग आदित्य भाई बोलत एक PRB लोला पोलिसाचा PR बोलवता इव्हेंटचा.
आदित्य लोला पलूसा. लोला लोला करताय.
PR मध्ये चाललं ते.
आमचा प्लॅन झालाय की जरा गणपती बघून येऊया, कारखान्यामध्ये चाललोय. आणि आदित्य बोलतोय आम्हाला की भोईवाड्याचा महाराजा आहे ना आपला, तो ऑलमोस्ट रेडी आहे ना रे.
हे आगमन कधी आहे?
किती दिवस बाकी आहे?
आगमन कधी आहे रे?
15 तारीखला या भाई.
15 तारखेला पण एक ब्लॉग येणार आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. हा बघा गाईज, हा बॅनर आहे. 15 तारखेला आगमन आहे, इथे मी असणार आहे भोईवाड्याचा महाराजाला. तिथे आलो तर आहे कारखान्यात परेल वर्कशॉपमध्ये, पण इकडे मी जास्त क्लिप्स नाही घेऊ शकत, कारण की आता जरा स्ट्रिक्ट झालं आहे, जास्त गणपती रेडी झाले तर त्यांचे मंडळ आपल्याला कॉमेंट्स करतील, तर मला ते आवडणार नाही, चॅनलवर इफेक्ट होईल. तर जेवढे होतात फीवर क्लिप्स मी तुम्हाला शो करतो. तर आता शिरकरला भेटलोय मी आणि आता ड्रायव्हिंग करतोय आणि आम्हाला जायचं आहे चपात्या द्यायला. आता बोलला येतो तुझ्या इथे चपात्या द्यायला डावू. आता तुमचे मित्र पण असंच करतात, कॉमेंट करा खाली. इथे तिथे जायचं असेल तर भाई गाडी घेऊन येतात पिक करायला.
काय क्लीन शेव केली आहे जरा, बघा चांगली वाटते काय?
हे शिरकरने क्लीन शेव केली आहे, कशी वाटते?
कमेंट करा. क्लीन शेव केली आहे.
याला मी आधीच बोललेलो क्लीन शेव चांगला वाटेल, खाली दाढी ठेवायची MC Stan सारखी.
मी इथे आधी दाढी ठेवायचो, बियर्ड ठेवायचो, मला येत नाही इथे, थोडी पॅची पॅची येते म्हणून इथे ठेवायचो. बट हा बोलला नको, ते मुसलमान जरा वाटतोय म्हणून बोललो जाऊन ते कापून टाकतो.
<laughs> हा ना, असं नाही येत तर नाही ठेवायची, मी पण तेच करतो. आता डायरेक्ट जाऊया आपण आणि चपात्या द्यायच्या. मी आता काळा चौकीला आलो होतो, तर तुम्हाला दाखवतो इकडचा अपडेट काळा चौकीचा महागणपतीचा. तर मित्रांनो बाप्पाला इथे असं पॅक करून ठेवलं आणि एवढी मोठी मूर्ती इथून आली आहे या गल्लीतून, एवढीशा. आता काहीच मला कॉल आला होता मावशीचा, तर मला तिथे तिचा सामान घेऊन जायचं आहे. आता मला पिक करायचं आहे, त्यांचा कॉल आलेला समोरच्यांचा, तर ते घेऊन मला जायचं आहे कांजूरमार्गला मावशीकडे. नंतर आज मी साक्षीचा शूट करायला पण जाणारच होतो, पण मावशीचा पण कॉल आला की हे आण, तर आता हे करूया आपण, मावशीला देऊया तिचं सामान आणि नंतर जाऊया साक्षीकडे. पार्सल घेतलं आता थांबलोय भोईवाडा नाक्यावरती आणि पार्सल घेऊनच आलोय बाहेर, कारण की मामा बोलला तो इथेच होता लोअर परेलमध्ये, तर तो आता येईल, मग त्यासोबत आपण डायरेक्ट कारने जाऊ इथे कांजूरमार्गला. आता बसतो.
बसतो काय गपचूप?
हॅलो, हॅलो ललित मामा, how are you?
Lalit, Lalit, do you know him?
तुझ्याकडे बघून बोलायचं की कॅमेऱ्याकडे बघून बोलायचंय?
Do we know each other? त्या डायलॉग तो परत
लास्ट टाइम माहिती आहे ललित मामा भेटलेला.
हा ना, माहितीये
ललित मामा जॉगिंग करून येत होता, मी कॉलेजच्या इथे थांबलो. मामा बोलतो, "Who are you?"
ना. हे काय घातलं असं विचारायला पाहिजे तू.
केलं असतो. हा, ते बाहेर दाखवलं पाहतोस तू.
हे बघा गाईज, आउटफिट बघा, इंडियन कल्चर ब्रो.
कोण आहे, कोणाशी बोलतोय?
अरे, तू असे व्हिडिओज बनवतो, मग त्याच्या त्या व्लॉग मध्ये तो एडिट करून सगळे पोस्ट करतो युट्यूब.
अच्छा,
अच्छा, ललित मामाला ना माहिती ना मी ब्लॉग करतो.
नाही, आता माहिती पडेल त्याला.
नाही,
येस,
मला दोघे तिघांनी ब्लॉक केलं होतं.
वाय?
तू त्यांना शिव्या घातलेल्या त्याच्या.
ब्लॉग नाही माहिती मला, ब्लॉक माहिती आहे मला, बऱ्याचदा केलं गेलंय.
<laughs>
I have been blocked.
पण मगाशी इथून घेतलेला पार्सल आणि आता तिथूनच चाललोय.
नाही, काय नाही बोलायचं.
हा मामा, मगाशीच घेतला असता ना मग. मगाशी बोलते, आता घेतला असता ना मग आपण.
मला काय माहित होतं? मला काय ठाऊक होतं तू आता घेणार आहेस आणि आमच्या सोबत येणार आहेस परत, म्हणजे तू घरी जाणार आहेस असं काय माहिती होतं?
वो भी तो है. मावशी बोलली होती. आम्ही या रेस्टॉरंटमध्ये आलो, पण इकडचं इंटिरियर एकदम मस्त आहे. Thanks मामा. कम्पॅरिझन बघा, 15 प्रो वरचा आहे, खालचं 16 प्रो आहे आणि बाकी आपला आयफोन 11. 16 प्रो जास्त शार्प देतो आहे. 1-2 वर्षाचा फरक आहे दोघांमध्ये. गाईज, तर ललित मामा उतरला अर्ध्या रस्त्यामध्ये आणि आता आम्ही दोघं चाललोय पुढे. आणि आता मावशीकडे जाऊन आपल्याला तिला द्यायचं आहे ती बॅग, तिचा जो पार्सल आपण घेतलेला तो. आणि तुम्ही विचार करा असेल की ललित मामा असं काय, त्याने त्याच्या आउटफिट बघितलं ना तुम्ही कसं वेअर केलेलं, तर ॲक्च्युली लोक मंदिरमध्ये गेले होते. आणि आता पुढे जाऊन आपल्याला अजून ब्लॉग्स येणार आहेत, कारण की आता मामा आलाय आणि ललित मामा हे दोघं तर बेस्ट फ्रेंड आहेत, त्यांच्यामुळे मला पण फिरायला चान्स भेटेल. तर आता तुम्ही आजकालचे ब्लॉग बघता, जेव्हापासून मामा आला तेव्हापासून फिरायचे प्लॅन तर बनतात आमचे. पण आता आज माझा प्रिपरेशन होता ना कॉलेजमध्ये, आपला वायवा वगैरे गेला आपण, त्यामध्ये मी जरा बिझी होतो. पण पुढे येत राहतील ब्लॉग. आता तसं मी पण 21 आहे, तर आता मी क्लबिंगला पण जाऊ शकतो. हा बाबा, मामा ने हमें 2 साल पहले वादा किया था, आपको लेके जाएंगे, 21 होगा तो. तर मामा, कधी करू आपण प्लॅन?
करू, जाऊ आता. तर काय आलो इथे, बघू.
जेव्हा मामाचा पण फ्री टाइम असेल तेव्हा पण मामा सांगेल मला स्वतःहून, तर तेव्हा मी तुम्हाला अपडेट देतो की आपल्याला जायचं की नाही.
कॅमेरामॅन हवं ना आम्हाला आमच्यासोबत एक तर कोणतरी असा असावा ना.
<laughs> हा, पण मजा येते मला हे सगळे मुवमेंट कॅप्चर करायला आणि रेकॉर्ड करायला. आणि म्हणजे फक्त ब्लॉगसाठीच नाही, माझी पण एक मेमरीज राहते की मी या दिवशी हे केलेलं, तर बाकीची माझी फॅमिली मला बघू शकते की अरे चल तो ब्लॉग बघूया, या दिवशी सर्वेश आलेला घरी आणि हे लोकांनी हे केलं, तर ते बघायला मला मजा येते.
आम्ही साक्षीकडे आलो आणि संध्याकाळचे 7:15 वाजतात. ॲक्च्युली हिचं आम्हाला पहिला शूट करायचं होतं, पण तिचं काहीतरी काय झालं रे, साडीचं ह्याचं परकर काहीतरी हिला भेटत नव्हता, तर ती बोलली त्याचा शूट आपल्याला नंतर करावं लागेल.
बरोबर नाही.
आणि आता हा मी हिच्याकडे माझी PPT बघायला आलो आहे, ते मला कॉलेजमध्ये सबमिट करायचं होतं, तर हिने रेडी केलं. आता बघूया आपण.
प्रिव्हियस व्हिडिओमध्ये बोलला असेल तो, साक्षी मला प्रोजेक्टमध्ये हेल्प करते.
हां, बट आता बघू तरी तुम्ही कांड काय केलं बघू तरी.
काय आणि काय केलं बघ.
दाखव.
गाईस, सगळे प्रोजेक्ट त्याचे मीच केले.
हा नाव आहे, ओके, फ्लेक्सो. आणि दाखव पुढची स्लाईड कर.
हे बघ, सेकंड मध्ये तुझं हे आहे नेम, रोल नंबर.
ओके, माझं नाव आहे
थर्ड बघ काय आहे, हेडलाईन बघ.
ह्युमरस ॲड कॉपी. ही कुठे गेलं?
हे बघ
ह्युमरस ॲड कॉपी, हेडलाईन काय?
headline, your ex will regret your fit won't.
Your हे असे चाले फक्त तूच करू शकते.
अरे आता तुम्हाला होतच तसं, मी पण ना. हे काय हे चांगलं वाटतंय.
तिने जो टॉपिक सिलेक्ट केला त्याचा सीन नाही, पण ते मला आहे ना क्लासरूममध्ये प्रेझेंटेशन करावं लागणार आणि कोणी असं जज करायला नको मला, ते मला आवडत नाही जरा. पण एक तर माहिती आहे ना आजकालचे पोरं कसे असतात आपले, बंकस विंकस, कॉलेजमध्ये तर हे खूप चालतं, उगाच ते नको मला.
अरे तुझ्या कॉलेजचे पोरं काय तुझं बिल भरतात का?
काय
तुझ्या कॉलेजचे पोरं काय तुझं बिल भरतात का? राहतोयस त्याचं.
तसं नाही रे,
हा मग हू केअर्स, एवढं काय.
पण तुला असं दुसरा टॉपिक नाही भेटला काय? हे हिल्स काय आहे? तुला आवडतं ठीक आहे, मला पण ते करून देणार तू.
अरे ठीक है यार, प्रोडक्ट प्रोडक्ट होता है, उसमें क्या है. मेरे को जो चैट जीपीटी ने सजेस्ट किया वो मैंने किया, मैंने किया.
मैंने किया.
<laughs>
<laughs> आयला डॅब. मित्रांनो, आता अंधार पण झालाय आणि हिचं जर आम्हाला स्क्रिप्ट रायटिंग करायची होती ना गार्नियरच्या प्रोडक्टची, तो ब्रँड कोलॅबोरेशन होता. बट असं सीन झालं आहे की आता इतका टाईम तर नाही आम्हाला. मला वाटलं हिने ऑलरेडी थोडं स्टार्ट केलं असेल, तर मी थोडा रेडी करेल.
मला काय समजत, मला क्लू भेटतच नव्हता म्हणून तर तुला सांगते ना कधीपासूनची, मला हेल्प कर, हेल्प कर, हेल्प कर.
अरे ॲक्च्युली मला यायचं होतं लवकर, बट let झालं. त्यात माझी पण चुकी नाही, ट्रॅफिक पण होता. नंतर आम्ही जेवायला गेलो होतो, मामाचा फ्रेंड आलेला, त्यामुळे आम्हाला लेट झालं. वरतून इथे आता गाडी पार्क केली आम्ही आणि येत होतो ना मी, तर पाऊस आला, मला तिथे थांबावं लागलं, असं सीन झाला, म्हणून मी let झालो. आणि आता मला घरात पण निघायचं आहे जायला, आता 7:30 पण झालेत, मला निघायचं आहे, इतका लेट झालं आहे.
म्हणून तुला सांगते आटपूया लवकर लवकर.
आता नाही मला घरी जावं लागणार, मम्मी मला ओरडणार. काय झालं माहिती आहे का, आयुष आहे घरी, मम्मी बाहेर गेली, मम्मीने कॉल केलेला मला.
ही माझी चुकी नाही आहे.
आपण आता नेक्स्ट टाइम करूया, उद्या तुला शूटला जायचं ना.
नेक्स्ट टाइम नाही, मला आज तिला द्यायचंय.
आज तिला जायचंय. आता तू तुझा लुकआउट आहे. I can't help you, so sorry Sakshi, please forgive me.
I will not.
खरंच काय आता मी नाही ऍक्टिंग नाही करत आहे, खरंच बोलतोय.
मी ह्याचा प्रोजेक्ट करून दिला, मी ह्याचा प्रोजेक्ट करून दिलाय.
आता इतका टायर्ड आहे ना मी.
तुला हेल्प म्हणजे काय? तुला काय लिहायला नाही सांगत आहे मी, फक्त मला
तुम्हाला माहिती आहे गाईस, ती 13 सेकंडची क्लिप आहे, 13 सेकंड, सॉरी 13 मिनिट. तिने असं व्हॉइसवर पाठवलं, हे करायचं ते करायचं. आता तुम्ही इमॅजिन करा की किती मोठा असेल ते, बापरे बाप, ते एक एक शब्द समजत नाही.
सगळं ऐकून ऐकून लिहून काढावं लागणार.
ते रील बघायला तुम्हाला काहीच नाही वाटणार, पण त्याच्या पाठी जे वर्क आहे ना खूप असतं. उगाच ते इन्फ्लुएन्सर लोकांना पे नाही करत, त्याच्या पाठी रिझन पण खूप असतात, खूप जास्त काम असतं तो.
आणि ह्याच्यामध्ये खूप आहे.
तर फिलहाल तर मी आता निघतो आणि आता आपण जेव्हा तुला फ्री टाईम असेल तेव्हा आपण करू ते. Okay, bye,
मी डायरेक्ट आता तुला परवा टेक्स्ट करणार, परवा.
thank you so much. Guys, falooda घेतला, आता हे लोकांना भेटलो. आता मी हा ब्लॉग एंड करतोय because आता मी घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा आणि चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Love you all. Okay, bye.